तर नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला का नाही आज खास करून व्हिडिओ दाखवायचा आहे. कुठला माहिती आहे का? जे बैलाच्या खांद्यावर जे मांजर दुखं असतं या, त्या मांजर दुखासाठी एक जणांनी औषध सांगितलंय. तर आपण त्या औषधाचा प्रयोग करणार आहेत. तर इथं आम्ही अंकलीला गेलतो, तर त्या दुकानदाराने ते औषध दिलंय. तर त्या माणसाने, ज्या माणसाने आपल्याला औषध सांगितलं होतं त्यांनी तीन वस्तू सांगितल्या होत्या. पण जे दुकानदार आहेत त्यांना आम्ही गेलोत म्हणायला, तर ते म्हणले मी आयुर्वेदिक आयुर्वेदिक मला सगळं माहिती आहे. तर त्यांनी एक्स्ट्रा वेगळं वेगळं दिले, म्हणजे पाच वस्तू दिल्या आता. तर पाच वस्तू दिल्या, तर तुम्ही सगळ्या ब्लॉग बघत राहा, तर तुम्हाला त्याच्यामध्ये सगळं भेटून जाईल. जर त्या माझ्या जर बैलाला फरक पडला तर तुमच्या सध्या उपयोगाला येईल, माहिती का? ते आयुर्वेदिक आहेत म्हणल्यावर त्यांना काहीतरी समजा माहिती असन म्हणून त्यांनी ते आपल्याला दिले, तर आपण ते ट्राय करू. तर मी आता त्यांनी मला सांगितलंय काय काय मिक्स करायचं, तर त्याचं नाव सांगून तुम्हाला मी ते टाकते त्याच्यामध्ये. तर तुम्ही सगळं ब्लॉग बघत राहता. तुम्ही म्हणता ज्यांच्या ज्यांच्या बैलाला तसलं आहे दुःख, मांजर दुःख, त्याला काय लावायचंय, तर तुम्ही ते पूर्ण ब्लॉग बघत राहा, तर तुम्हाला सध्या त्याचा नक्कीच फायदा होईल. तर बघत राहा. तर मी आता का नाही ते खलवाय चालू करणार आहे. तर आपण कशात खलवा? काहीतरी छोटंसं भांडं घ्यायचं आधी आपल्याला. थांबा तसंच हे आणते भांडं. हुडकायला 2 मिनटं लागेल मला भांडं. थांब, तुला सांगते एकदा. स्टॉप करायचं असलं कुठं करशील हे तर. तर माहिती का, पहिलं का नाही एवढं भांडं घ्या. तुमच्याकडे जे कोणचं बी भांडं असेल ते एवढं भांडं घ्या आणि ह्याच्यामध्ये ते मिसळायचं आहे.
काय राव तुमचा आवाज.
हे तेल आहे, ह्याचं तेल आहे, तुम्ही ओळखू शकता. हे आहे खोबऱ्याचं तेल. तर चला, ह्याच्यामध्ये काय काय मिसळायचं तर तुम्हाला पूर्ण असं सविस्तर सांगणार आहे की तुमच्या सध्या उपयोगाला यावं म्हणून. तर आता हे धुवून घेतलं स्वच्छ करून, नादर घेतलंय.
तुमचा व्हिडिओ पळायला म्हणजे
तर बघूया इकडं हे आणलंय बघा, हे सामाईन. तर तुम्हाला दाखवते ह्याच्यामध्ये काय काय आणलंय. तर दिदो ये इकडं. हे आणले दात घासायला, त्यांनी दिले दात घासायला. तर हे आहे करंजीचं तेल.
बोल.
ह्याला तर काय तुम्हाला सांगायची गरज नाही, ह्याला तर तुम्ही बरोबरच ओळखीला असेल हे काय आहे म्हणून.
हो. चांगली होता फेसबुकला सोडलं.
काय मग तिकडे जाय ना बाजूला, बोल ना तू.
बोल ना. चालेल.
तू बाजूला जा, तिकडे जा. मला सांगायचंय त्यांना सविस्तर समजायला पाहिजे का उगाच आहे. तर हे तर तुम्हाला माहिती असेल, हे आहे कापूर. आणि हे पुडीमध्ये काय बांधून ठेवलंय ते पण तुम्हाला दाखवते लगेच. ध्यानात राहू दे बघा, मी नाव सांगितलेले डबल डबल एक सारखं एक संकट नाव सांगून तुम्हाला लास्टला. तरी बी हे आहे करंजीचं तेल. करंजीचं तेल दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं. माझ्या बैलाला, म्हणजे दोन बैलाला आहे ना आमच्या आलेलं असलं ते दुःख, त्याच्यामुळे मी सगळंच वापरायला लागले हे. तर किती किती तुमच्या बैलाला किती दुःख आहे त्यानुसार तुम्ही ते वापरा. तर हे करंजीचं तेल, तर हे आहे खोबऱ्याचं तेल. तर हे ह्याच्यामध्ये वतून घ्यायचंय. ते पहिलं जे टाकलंय, जेवढं टाकलंय तेवढंच ह्याला बी टाकायचं आपल्याला तेलाला ह्या बी.
मला 3 दिवस लावायचे ह्या बैलाला. ह्या बघा, ते पहिलं जेवढं तेल होतं तेवढंच हे बी घेतलं मी वतून बराबर. कोणचं किती वापरायचे ते सांगते. पूर्ण ब्लॉग बघत राहा बरं का. आणि बैलाला लावायचं कसं ते पण सांगते. म्हणजे हे का नाही सगळं झालं आता. हे 2 वस्तू तर मिक्स झाल्या आता ह्याच्यामध्ये. तिसरी वस्तू ते बी दाखवते. तर आम्ही आणलं एवढं, तर हे बराबर वापरायचे. त्याच्यामध्ये कापूर आहे, ह्याच्यामध्ये वड्या आहेत, ह्याच्यामध्ये वड्या 5-10 वड्या आहेत त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामधल्या अर्ध्या वड्या 5 वड्या वापरायच्या. जर कायचित आपल्याला दुसऱ्या बारीस लागल्या तर. एक तर पडली ते आता मनानेच. ह्या किती येतात? 10 येतात. 10 आहेत तर ह्याच्यामध्ये टाकल्या मी 5 वड्या. 5 वड्या वापस ठेवल्या. उडून चाललंय हे तर. त्या आदिती, हे चमचा नाही का बारका, एक चमचा द्या मला. तर ह्या पुडीमध्ये माहिती का तुम्हाला हे काय आहे? तुम्ही तर ओळखीलच असेल काय आहे म्हणून. तरी पण ह्याचं तुम्हाला नाव सांगते. ह्याचं नाव आहे गंधक. तर हे टाकायचं आहे अर्धा. त्या तेलात तर टाकायचं बरं का हे. बरोबर अर्ध टाकले मी हे. जास्त टाकून जमणार नाही, कारण की त्यांनी जेवढं सांगितलं तेवढंच टाकाय पाहिजे. आता मला ह्याची पुडी बांधा येते का? मला ह्याची का पुडी येते गड्या. पहिल्या घडीवर बांधून घेते पुडी जशाला तशी. मालकांना म्हणलंय, मालक हे लावा. मालक म्हणले मी बैलाला पाणी पाजतो तवर, तू तवर हे खलून घे, तर माझं मी काम करते. आता अजून एक वस्तू टाकायची राहिली, तेवढं टाकलं की आपलं झालं पावडर तयार. दीदी बारका चमचा बरं. ही आहे हळद, चांगली हळद, चांगली हळद वापरा. तर ह्या हळदीतलं बी अर्ध टाकायचं. हे बघा.
अर्धीच हळद वापरली ही बी मी आधी. आता ह्याचा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला सगळ्याला, एकदम असलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम डेंजर आणि एकदम भारी. तेव्हा ह्याचा पेस्ट झाला ना म्हणजे मग हे वापरायला आपल्याला भारी राहते. मी आता पुड्या बांधायला निष्ठायला लागल्या. त्यांनी एकदा पुढे दुकानदाराने बांधली की निष्ठतच नाही. कशी बांधित असते आणि कशी शिकलेली असते. तर ह्या वस्तू मी आता ज्या मला लागते एवढ्या वस्तू घेतल्या, तर बाकीच्या वस्तू ठेवून ठेवून देते. कायची कोणी मागितल्या, आपल्या बैलाचं नीट झालं, त्यांनी मागितल्या तर त्यांना देण्यासाठी ठेवायच्या. ही बाटली बी ठेवून देते ना, कायची तर आपल्याला कधी उपयोगाला आली तर काही घ्यायला. आता हे मला बैलाला किती दिवस लावायचं आहे ते बी तुम्हाला सांगणार आहे मी.
एकदा सगळं.
हम्म? एकदाच हे करायचं ना. नाही, किती दिवस लावायचं ते सांगायचं आहे. झालं का हो तुमचं? झालं बघा माझं हे मिसळलं की झालं. हे कापूर जे आहे ते मस्त सगळं मिसळून घ्यायचं आपल्याला. हे असं एकदम खलून घ्यायचं, एकदम त्यांचा सगळ्याचा एक जीव करून घ्यायचा सगळ्याचा. त्याच्यातला कापूर मिक्स होतोय का तर बघायचा. खडे टोचायलेत ना माझ्या पायाला खालून, इकडून इकडून चळमळ व्हायला लागले. हे बारीक बारीक खडे आहेत. मला बघू द्या आधी ह्याचं हे झाले का, ते कापूर मिसळलाय का बघा ते.
काय झालं?
मिसळले ना.
कापूर वाटलास का?
हम्म.
कसा?
असा वड्या टाकल्या त्यात.
वड्या कशाला टाकायच्या?
मग वड्याच अशा टाकायच्या ना.
कुटायचं असते ना वाटतं.
कुठून नाही टाकला, असंच टाकलं, असंच खलवायचा नाही का? हे काय खल्ल्यात मग सगळे, हे काय पाणी झाले त्यांचं सगळं. हम्म? हे बघा हे. हे बघा हे. झालं का पाणी? हं? तुम्हाला दिसायले का कुठं कापूर? हे बघा.
मला वाटलं ते ह्याच्यात.
हे काय, हे का?
नाही राव, पाणी होते.
हे काय पाणी होते? बघा बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. नाही का? हे बघा हे.
राहू दे, वर ते वरलं वरलं
हं?
लावू ना ती.
काय?
किती सगळंच काय दिलंस का?
मग त्यांनी सगळंच कालवा सांगितलं की 3 दिवस सांगितलं.
अरे अर्ध अर्ध म्हणले ना, अर्ध कालवा.
मग अर्धा अर्धच कालवलं नाही, इकडे ठुलंय बाकीचं.
ते बाटलीत किती केलं होतं? सगळं टाकलं?
त्यांनी सांगितलं, ध्यानात धरलं का नाही तुम्ही?
सगळं टाकलं का म्हणून विचारलं.
टाकलं ना.
म्हणजे काय तुम्हाला मी काय येडी गिडी दिसायली काय हो मला?
येडी तुला म्हणलं का मी येडी म्हण?
मग काय ते? हे टाकलं का ते टाकलं काय विचारायला लागला. त्याच्यामुळे म्हणत होतो तुमच्या हाताने करा, मला सांगू नका. तुम्ही म्हणत मी पाणी पाजतो तर तू खलव का तेवढं बी आहे ना का तुला? मग मी केलंय तर माझं बी आवड नाही तुम्हाला.
आणि इकडे मी बोटानं करतो.
हा
बोटानं खरीद ना आणि
हा बोटाने का मग चमचा घेतला मी बारका नादरून. तर बघा हे मिश्रण कसं झालं तर एकदा जवळ ना.
राहतंय म्हणले 100%.
100% गॅरंटी आहे राहता येत म्हणून. तर बघू तुम्हाला ह्याच्यावर अजून बी एक व्हिडिओ दाखवीन ना, राहिलं का कसं काय झालं तर ध्यानात आणीन मी, तुमच्या ध्यानात आणून देईन. काम किती चालू असलं तरी बी ध्यानात देईन. आता तुम्हाला तर दिसतंयच की आता सध्या बैलाला कसं आहे म्हणून काय आहे म्हणून. दिदे
बस चला.
तू स्टॉप कर. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की मांजर बैलाला एक मांजर दुखा असते म्हणून. तर मांजर दुखाला मी आणलंय औषध, आम्ही दोघांनी जाऊन आणलंय औषध. तर तुम्हाला सांगते, एक जणांनी सांगितलं औषध, तर त्यांनी 2-3 वस्तू सांगितल्या होत्या, पण ज्या दुकानदाराकडे आम्ही घ्यायला गेलतात तर त्यांनी आम्हाला 5 वस्तू दिल्या. तर त्या 5 वस्तू काय काय आहेत माहिती का? कापूर, गंधक, खोबऱ्याचं तेल, करंजाचं तेल आणि हळद. 5 वस्तू झाल्या ना ग. तर एवढ्या घ्यायच्या वस्तू मिक्स करायच्या आणि बैलाची जिथं मांजर दुखाई तिथं लावायच्या. तर हे बघ
मांजर दुख नाही, मांजरवाले टोचा रोग म्हणते त्याला, टोचा.
त्वचा बरं काय का असं, पण त्याला आपल्या गावरान भाषेमध्ये मांजर दुख म्हणतात.
हं.
तर त्याला का नाही हे सगळं आम्ही मिक्स करून घेतलंय आणि चाललो तर आम्ही लावायला. तर चला बघायला. तर ह्यांनी का नाही त्यांनी गॅरंटी दिली की 100% याचा रिझल्ट आहे म्हणून. तर चला लावायचं आहे त्यांना. आणि जेव्हा त्यांचं राहीन का त्यांच्या त्या दुखावर थोडे थोडे त्यांच्या केस येते ना ते सध्या दाखवायचं या. तर या बघायला कसं कसं लावायचं. तर या, तर पहिलं दुख दाखवतो तुम्हाला. त्याला धरा, मी लावतो का तुम्ही लावता?
वा.
धरा. तर काय करते जवळून धरा त्याच्या ह्याला येसनीला.
तर मागे.
ये रे इकडून
हं. हं.
दाखव त्याच्या तिथं.
खांद्यावर घे, खांद्यावर घे.
हे बघा हे आहे का?
हे मानव आलं हे.
हं.
शिंगावर हे शिंगात घे.
तर हे इथं यावे जायचं.
लावा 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 पटापट.
तर हे लावायचंय.
सर पुढे लाव.
हे इथं पाहायला घ्यायचं इथं.
नाही पायाला नाही.
ते काय ते काय
हं. लाव लाव लाव. मस्त लाव. पडू दे.
मस्त लावायचं.
हो आहे खरे. तू टायरात होय का तिकडं पळ घरी.
वरी होय.
स्टॉप करून कर त्या टायर.
लय मिक्स केलं गड्या, भारी भारी.
हा, भारी म्हणजे एकदम भारीच मिक्स केलंय. लागायला कारण मला तर काय दिसा नाही वरून.
हा, एक नंबर.
लय उचाई उच बैल झालाय.
एक नंबर, एक नंबर.
झालं का?
हो, लाव ना अजून थोडं याला.
हा, तर सगळं भरलंय आणि काय लावायचं?
हे इथं मानाला लाव. लाव मानाला. लाव, पिवळं जरा होऊ दे.
आता कुठं आहे?
तिथं मानाला लाव, हे शिंगापाशी लाव.
शिंगापाशी कुठं सुद्धा आहे?
हे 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 काळं काळं दिसते हे.
हो.
हं.
पाठीवर आहे ना ह्याच्या?
अरे हे लाव की, हे का म्हणून येड्यावानी करायला हे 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 लाव ना.
कुठं ते काय ते असंच आहे.
हा, खाजी ते शिंग ते जरा जास्त लाव ना.
जास्तच आहे ना, तेल आहे ना मला, ते काय हे आहे पाणी आहे.
तसंच जपून लाव. अलीकडे खाली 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 तातड्यात.
कातड्यालाच आहे ना.
नाही काय करीत, लाव.
त्या बैलाला सध्या कळून चुकलंय की आपल्यासाठी काहीतरी औषध तयार केलंय म्हणून.
हम्म.
आता ह्याला असं सुकून वाटणार आहे माहिती का ह्याच्यावर.
त्याच्यामुळे धुतलेत नाही ना ते. ती पण दिसतो का रे डाग काय अलीकडे?
चल. आहे काय?
येऊ इकडं.
नाही, ते नाही.
नंतर लाव मग, असू दे काही बी. हा.
मामा.
कुठे?
लाव लाव.
आपू.
नाही अरे ए तुम्ही या.
तुंब्या तुंब्या बैला.
आपू.
आवाज.
तिथं आहे बी आहे बघ.
कुठे?
बघ ते मांडीला.
नाही, मांडी राहू.
तिकडं नाही.
मांडीला नाही. हा, सोड. हे बरं.
तर आता केलं बघ की रिझल्ट आहे तुमच्या बैलाला बी नक्कीच लावायचा प्रयत्न करा.
चल इकडे वळ.
त्याला ह्याला पहिल्याच खांद्याला लावते.
लाव, लय तडका लाय, खचून लाव जरा. त्याला लय हाय रे बाबा.
हा.
त्याला लयच लय म्हण.
त्याला सगळं संपलं तरी संपू द्या, पण ह्याला लावायचंच सगळं. ए सरजा, सर पलीकडं.
हे काय इथं खाजी लय.
पुढे.
हे असंच आहे याला. लय हरा आहे सर्जेराव.
सरजा.
लय हके आहे. हटकून करला बाबा.
होय इकडं होय.
ए शेंबड्या, होय की पलीकडे, तुला काय खायला दिली होय? त्या तेलात मिसळून मिसळून लावते ना, ते खाजवलंच नाही पाहिजे. कदरून गेला नाही बैला नाही माहिती काय, त्याच्यामुळे सुधारणा नाही येत.
लय झालं त्याला.
काय नाही रे सरजा, खाण्यासाठी नाही हे औषध आहे, त्याला औषध केलं या. तू बस ग ग हजारी.
काय झालं आता अजून?
हा.
काय झालं?
त्याला 3 दिवस लावायचे, 3 दिवस करून काय.
ती मानावर चल. परत ते खालवायचं अजून आणायचं काय?
चला इकडे जरा.
दुकान कुठे गेलं? इकून इकून इकून.
इकडून राहिले त्याला लावायचं.
हो लावाय मी नाही खांद्यावर पाठीवर पुन्हा लावायचं.
हे काय लावलं होतं की गेले होते बघा, इथं आहे बघा हे. हे बघा हे इथं, हे बघा हे.
त्याला हे टाकलं होतं ना, त्याला लय खाजी तुकडे काढले होते येताना, तुकडेच काढले त्याने खाली.
हा.
जास्त झाले त्याला. काय नाही बस सोड. लय बस बस लावून.
लय कदरून गेले हो जनावर. हं. बस करा, स्टॉप करा.